पहिल्या t20मध्ये पराभव झाला इंग्लंडचा, परंतु टेन्शनमध्ये आहेत RCBचे चाहते. तर काय कारण आहे? इंग्लंडचा पराभव झाला, परंतु टेन्शनमध्ये RCBचे चाहते आहेत, टेन्शनमध्ये आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिला t20 भारताने विजय मिळवला. 7 विकेट्सने भारताने विजय मिळवला. इंग्लंडचे कोणतेही प्लेयर्स चांगली कामगिरी करू शकले नाहीत. इंग्लंड 132 धावावरती ऑल आउट झाली आणि इंडियाने 13 ओव्हर्समध्ये हे जे आव्हान होते ते इंग्लंडचे साध्य केले. तर RCBचे चाहते टेन्शनमध्ये का गेलेले आहेत? तर RCBने यावर्षी इंग्लंडचे 3 फलंदाज ऑक्शनमध्ये घेतलेले आहेत. त्यामध्ये फिलिप सॉल्ट ओपनर म्हणून त्यांनी फिलिप सॉल्टला घेतलेलं आहे आणि मधल्या फळीतील त्यांनी जेकॉब बेथल आणि लिऑंग लिव्हिंगस्टोन हे प्लेयर्स RCBकडून यावर्षी IPLमध्ये खेळताना आपल्याला दिसतील. परंतु त्यांची पहिल्या t20मध्ये कामगिरी त्यांची चांगली नाही. फिलिप सॉल्ट हा शून्यावरती बाद झाला आणि लिऑंग लिव्हिंगस्टोन हा देखील शून्यावरती बाद झाला. नंतर जेकॉब बेथल 7 धावावरती बाद झाला. तर या तिन्ही खेळाडूंची कामगिरी पाहून RCBचे चाहते टेन्शनमध्ये आलेले आहेत. RCBने मित्रांनो आतापर्यंत एकदाही IPLचा किताब जिंकलेला नाही. त्यांना यावर्षी तर आशा आहे की ते किताब जिंकतील. सूत्रांचे असे म्हणणे आहे की विराट कोहली यावर्षी RCBचे कर्णधार भूषवू शकतो. तर RCBने चांगली प्लेयर्स घेतलेला आहे. फिलिप सॉल्ट, जेकॉब बेथल आणि लिऑंग लिव्हिंगस्टोन हे तिघेही पहिल्या t20 सामन्यामध्ये चांगली कामगिरी करू शकले नाहीत. त्यामुळे RCBचे चाहते देखील टेन्शनमध्ये आलेले आहेत. जेकॉब बेथलने आता बिग बॅशमध्ये चांगली कामगिरी केली होती, परंतु पहिल्या t20 सामन्यामध्ये तो चांगली कामगिरी करू शकला नाही. यामुळे RCBचे जे चाहते आहेत ते टेन्शनमध्ये आलेले आहेत.